रामेश्वरी असेल सर्व चीज सगळ्यांची नावं घेतात नाही पण सर्व माझे रमाबाईनी अशा लढत होत्या की एका वेळी जर का आम्हाला आदित्य साहेबांनी म्हटलं असत की या ठिकाणी हे मला साफ करून पाहिजे तर सगळ्यांना त्यांचे हुटल्या करून आम्ही एवढी ताकद का या सैनिकांमध्ये या ठिकाणी निर्माण झालेली होती अन्याय अन्याय किती वेळा अन्याय करायचा किती वेळा तुमचे दहशत सहन करायची किती वेळा तुमचे हे राजकीय वा आम्ही अरे काय आम्हाला घरात घुसून मारणार आम्ही घरात नाही रस्त्यावर फिरणारे वा गाव प्रत्येक ते झा रस्त्यावर ठिकाण आहे तुटे ते सांगा कुठे याईक ते सांगा आम्ही कॅरी ठिकाणी न राहू प्रत्येक शिवजाई जेव्हा घरातून येतो त्यावेळी हेच सांगून येतो आलो तर तुमचा नाही तर घालता हे वाटणार आम्ही काही चाललेच नाही आणि तेच साहेब वाटे जाऊन चालतो आहे आज गेल्या आलेल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी आम्ही कधी म्हणतो परंतु साहेब आम्हाला आमची सुद्धा एक विनंती आहे हे सगळे वाद लढत आहे माझ्या महिला भगिनी लढत आहे त्यांच्या पाचशी ज्यावेळी मी लढाई असते त्या इतकी ताकत शिवसेना प्रमुखाने आमच्या पाठीशी उभी केली पाहिजे याच्या पेक्षा ही शिवसेना त्या प्राप्तीने लढेल आणि पुन्हा एकदा हा मालवणचा गड पुन्हा मालवणचा हा मतदारसंघ पुन्हा एकदा आमदार बघून ऐकताना तिसऱ्यांदा आमदार बनवण्यासाठी आणि या जिल्ह्याची दहशत जाण्यासाठी पालकमंत्री बनवण्यासाठी स्वच्छ झालेला आम्हाला कार्य करत आहे आणि हे करण्यासाठी माझ्या सर्व शिवसैनिकांना ती ताकद हरकत येऊ अशी आई जग प्रार्थना करतो थांबतो जय हिंद